बीडच्या माजलगाव तालुक्यातील चिंचोली या गावाला पुराच्या पाण्याचा अक्षरशः वेढा पडलाय. Beed जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. बहुतांश प्रकल्प सुद्धा पूर्ण क्षमतेनं भरलेत. माजलगाव तालुक्यातील चिंचोली गावापासून सिंदफणा नदी वाहते आणि गावाला जोडणाऱ्या रस्त्यावर कमी उंचीचे पूल आहेत, त्यामुळे या पुलावरून नदीचं पाणी वाहत आहे. परिणामी गावाचा संपर्क तुटलाय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, आता सध्या काय परिस्थिती आहे, गावकरी सध्या कुठे आहेत, सगळे सुरक्षित आहेत का?
नक्कीच, आपण जर या ड्रोन दृश्यामध्ये पाहिलं तर कशा पद्धतीने गावाला दोन्ही बाजूंनी चारही बाजूंनी पाण्याचा वेढा पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि दरवर्षी गावकऱ्यांना या समस्येला सामोरं जावं लागतं. या गावाला जोडणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी कमी उंचीचे पूल आहेत आणि नदीला ज्यावेळी पूर येतो त्यावेळी या पुलावरून हे पाणी वाहतं आणि दरवर्षी अशा पद्धतीनं गावाचा संपर्क तुटतो. अशा काळात जर एखाद्या व्यक्तीला वैद्यकीय मदतीची गरज पडली तर ती देणं मिळणं सुद्धा मुश्किल होऊन जातंय. आणि यावर्षी देखील Beed जिल्ह्यात जो पाऊस झाला, गेल्या 2 दिवसात विशेषतः अतिवृष्टी झाली आहे आणि त्यामुळे आता नदीला पूर आलेला आहे आणि आता सध्या ही गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून खबरदारीचा उपाययोजना केल्या जात आहे, गावातील लोकांशी संपर्क साधला जात आहे. वैद्यकीय मदतीची गरज जर पडली तर एअरलिफ्ट करणं किंवा होडीच्या साहाय्यानं त्या व्यक्तीला आणण्यासाठी प्रयत्न केले जातील असं देखील आश्वासन देण्यात आलं आहे. परंतु तुर्तास तरी या ठिकाणच्या गावाचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे आणि प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जात असल्या तरी ठोस उपाययोजना व्हाव्यात आणि भविष्यात अशी समस्या निर्माण होऊ.
जी जी अगदी, आणि त्याच्यामुळे गावकरी सध्याच्या क्षणाला सुरक्षित राहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी उदय.